रोको आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीकरिता हे आंदोलन होणार होते आहे. आंदोलनाच्या पूर्वसंध्येला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोर सेनेचे अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्याशी थेट संवाद साधला आणि मध्यस्थी केली. मुख्यमंत्री यांनी येत्या 4 तारखेला मुंबईत बंजारा समाजाच्या नेत्यांसोबत बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये चर्चेतून निश्चय मार्ग काढला जाईल. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीकरिता गोर सेनेचे अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बंजारा समाजाने 3 तारखेला रेल रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनाचे प्रमुख प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्याशी फोनवरून संवाद साधला. उपमुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केले आहे की मुख्यमंत्री या प्रश्नावर चर्चा करण्याकरिता 4 तारखेला मुंबईत उच्चस्तरीय बैठक लावली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतर आणि चर्चेतून मार्ग निघेल या विश्वासावर बंजारा समाजाने आपले नियोजित रेल रोको आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे.
संदेशजी नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मी आता ते काय 4 तारखेला मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली या संदर्भामध्ये सह्याद्रीला, बरोबर?
हो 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 हो. हा.
तर संजय राठोडना पण माहिती आहे हा विषय आणि मी तिकडे आहे.
अच्छा. हो.
मग आता तुम्ही ते काय उद्या काय आंदोलन वगैरे काय करणार का असं काहीतरी ऐकलं मी.
हो सर, माझं एक म्हणणं असं होतं की मुख्यमंत्री सचिवालयाकडून जे पत्र निघालं त्याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा कुठे दिसला नाही मला. तर माझं म्हणणं होतं की आपल्या मीटिंगमध्ये आरक्षणाच्या मुद्द्याला आपण प्राधान्य द्यावं आणि त्याच्यावर चर्चा व्हावी अशी माझं एक विनंती होती आपल्याला सर.
नाही, त्याच्यामध्ये मीटिंगमध्ये तुम्ही मुद्दे काढा, प्रत्येक मुद्द्यावर चर्चा होईल आणि चर्चेतून आपण पुढे जाऊ.
हा. हा. म्हणजे आरक्षण.
आणि शेवटी काय आंदोलन करायचा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु चर्चा केल्यानंतरच चर्चेतून अनेक मार्ग निघतात, नाही का?
हो हो.
आणि मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः 4 तारखेला 4 वाजता सह्याद्रीला ही बैठक बोलवली आणि संजय राठोड स्वतः या बाबतीमध्ये कॅबिनेटमध्ये देखील त्यांनी हा विषय काढला होता.
हा.
आणि त्यामुळे तुम्ही तिकडे या 4 तारखेच्या मिटिंगला.
हा हा. हो.
तोपर्यंत काही मला वाटतं मग हे सगळा त्रास करून घेण्यापेक्षा, नाही का?
आगामी 4 तारखेला मुंबईत होणाऱ्या या महत्त्वपूर्ण बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्री संजय राठोड तसेच बंजारा समाजातील महंत आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
उद्या आपलं रेल रोको आंदोलन होतं, आपण ते स्थगित केलंय, काय सांगाल?
मुळात आंदोलन स्थगित केलं असं म्हणता येणार नाही. आत्ता काही वेळापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासोबत माझी 4 मिनिट फोनवर चर्चा झाली. त्यांचा मला फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की उद्या 4 तारखेचं जे आंदोलन होते ते तुम्ही तात्पुरता त्याला पोस्टपोन करता येईल का बघा. तर मी त्यांना बोललो की मुख्यमंत्री सचिवालयामधून जो पत्र त्यांनी प्रसारित केला होता त्या पत्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा नसल्यामुळे हे आंदोलन आपण कंटिन्यू करत होतो आणि त्यांना मी तशी विनंती केली की आरक्षणाचा मुद्दा जर आपण चर्चा करणार असाल त्या मुद्द्यावरती तर मला काही हरकत नाही आहे. जर साधक बाधक चर्चा झाल्यानंतर समाधानकारक जर काही तिथे सोल्युशन निघाला तर ठीक आहे, जर समाधानकारक सोल्युशन जर मिळत नसेल तर हेच आंदोलन पुढे आपण कंटिन्यू करू शकतो असंही त्यांना मी बोललो आणि त्यांनी पण आश्वासित केलं की आरक्षणाच्या मुद्द्यावरती आम्ही नक्की चर्चा करू, इतरही काय मुद्दे असतील तर तेही चर्चा करू, पण आरक्षणाच्या मुद्द्याला प्राधान्य देऊ असं त्यांनी आश्वासित केल्यामुळे आज आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मग समाज बांधवाला मी विनंती करेल की कोणी कृपया कुठल्याही प्रकारचं गैरसमज करून घेऊ नये. प्रत्यक्ष उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासित केलंय की 4 तारखेला आपण आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत असं त्यांनी आश्वासित केल्यामुळे तुर्तास उद्या जे काही 4 तारखेला आपण रेल रोको करत आहोत ते तात्पुरता उद्या सॉरी 3 तारखेला जे काही आपण रेल रोको करत आहोत ते तात्पुरता आपण स्थगिती देतोय. 4 तारखेला जर समाधानकारक उत्तर मिळालं तर आपण ते थांबू, अन्यथा आंदोलन सतत चालूच राहतील याबद्दल समाज बांधवांनी नोंद घ्यावी. उद्या सगळ्यांना मी विनंती करेल, फार थोडासा उशीर झालेला आहे पण उद्या तात्पुरता आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं नाही आहे किंवा आंदोलन तात्पुरता आपण थांबवतोय, पुढे आणखीन कंटिन्यू करू जर साधक बाधक चर्चा नाही झाली तर. उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची मागणी ST आरक्षणाचीच होती. गोरबंजारा समाजाला ST आरक्षणामध्ये सामील करण्यात यावं यासाठी मागील 3 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज आक्रमक होताना आपण दिसतोय. आतापर्यंत 55 आंदोलने झालीत, मोर्चे झालीत, एवढंच नव्हे तर 16-17 लोकांनी उपोषणं केलीत, रास्ता रोको झालंय, समृद्धी रोको झालंय. म्हणजे एवढे प्रचंड आंदोलन होताना देखील कुठे ठोस निर्णय सरकारकडून दिसत नसल्यामुळे ST आरक्षणाचा मुद्दा घेऊनच आपण हे आंदोलन करत होतो. मुळात तोच मुद्दा आहे. सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, सगळ्या शिफारसी जेवढे काही आयोग आहेत सगळ्या आयोगाच्या शिफारसी देखील या समाजाला ST आरक्षणामध्ये समावेश करावा अशा आहेत आणि बाकीचे अनेक पुरावे आहेत. म्हणून सरकारने त्वरित निर्णय घ्यावा यासाठीच उद्याचं आंदोलन ST आरक्षणासाठी आपण कंटिन्यू करत होतो.
या बैठकीबद्दल बोलताना गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी माहिती दिली आहे की शासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केले आहे. तर दुसरीकडे बंजारा समाजाचे नेते डॉक्टर BD Chavan यांनी इशारा दिला आहे की 4 तारखेच्या बैठकीत जर ठोस तोडगा निघाला नाही तर आम्ही मुंबईतच बसून पुढील आंदोलनाची दिशा ठरवू. बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर आता सरकार कोणता निर्णय घेते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
उद्या 3 तारखेला अतिशय प्रचंड मोठ्या ताकदीने नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी आणि विदर्भ या सगळ्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये समाजबांधव नांदेडला येणार होते. योगायोग असा आहे की 4 तारखेला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांचं त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये संदेशभाऊ चव्हाण असतील, मी स्वतः आहे त्याच्यामध्ये आणि महाराष्ट्रातील 20-25 पदाधिकारी त्या बैठकीला आहोत. आणि आता संदेश भाऊशी जे काही DCMनं जे जे काही बोललेत ते सकारात्मक होते. मुख्यमंत्रीसुद्धा भाऊंना आज बोलणार होते, पण ते बिहारमध्ये असल्यामुळे त्यांचं आज बोलणं झालं नाही. आणि आम्हाला थोडी आशा आहे की जर उद्याच्या 4 तारखेच्या बैठकीमध्ये जर सकारात्मक बाबीवर चर्चा झाल्या आणि आमचं समाधान झालं तर आम्ही पुढचं आंदोलन थोड्या काळासाठी आम्ही समोर ढकलू. जर उद्याला जर आमच्या मनासारखं जर काही तिथं घडलं नाही, बोलणं झालं नाही किंवा चर्चा झाली नाही तर लगेचच आम्ही मुंबईवरूनच त्या ठिकाणी या आंदोलनाची दिशा आम्ही तिथूनच जाहीर करू आणि मग कोणी जरी समोर आलं तर मग आम्ही मागं हटणार नाही. आज उद्याला तुर्तास हे काही आंदोलन पुढे ढकलण्यात आलेलं आहे, का रद्द करण्यात आलं नाही, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवाचे प्रथम मी माफी मागतो, कारण सगळे लोक कार्यकर्ते सगळे तयार आहेत. आणि भाऊंना आम्ही विनंती केली, भाऊंनी नुसता एकट्याने नाही निर्णय घेतला नाही, तर नांदेड जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन संदेश भाऊंनी जे काही निर्णय घेतले ते स्वागतार्ह आहे. आणि आरक्षणाचा मुद्दा हा काही उद्याला संपणार नाही, आपल्याला खूप मोठं आंदोलन समर्पण करावं लागेल. म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो की आपण उद्याच्या या आंदोलनासाठी आपण न येता पुढची दिशा आपण ठरवण्यासाठी 4 तारखेच्या नंतर तो निर्णय होईल.